नमस्कार तर मंडळी, आज आपण हाडांची ताकद वाढवणारे शिवाय मुलांची बौद्धिक क्षमता वाढवणारे एकदम पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू करणार आहोत. पहा, एकदम छान लाडू वळला जात आहे आणि विशेष म्हणजे या लाडूमध्ये साखर किंवा गुळाचा अजिबात वापर केलेला नाही, तर फक्त ड्रायफ्रूटचे असे लाडू आहेत, त्यामुळे आपली प्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. तर पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू करण्यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा खसखस टाकून घेतलेली आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅस मात्र कमी करायचा आणि पहा एकसारखी हलवून खसखस चांगली भाजून घेतलेली आहे. आणि आता त्याच कढईमध्ये एक प्लेट भरून मी मखाणे टाकून घेतलेले आहेत. मखाणे भाजताना सुरुवातीला गॅस थोडा फुल करायचा, त्यानंतर गॅस कमी करायचा आणि एकसारखे हलवून मखाणे सुद्धा अगदी कडक असे होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये मखाणे सुद्धा टाकायचे, कारण मखाण्यामुळे आपलं कॅल्शियम वाढतं, शिवाय हाडांची ताकद सुद्धा मखाण्यामुळे वाढते, त्यामुळे ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये मखाणे नक्की टाकायचे. तर पहा, मखाणे सुद्धा आपले भाजून झालेले आहेत आणि आता त्याच कढईमध्ये मी इथे काजू, बदाम, थोडेसे अक्रोड आणि पिस्ता घेतलेले आहेत. चार प्रकारचे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत मी एकत्र आणि त्यावरती आता थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे कमी जास्त सुद्धा करू शकता तुम्ही, किंवा एखादी वस्तू नसली तरी सुद्धा चालू शकतं. मी इथे काजू, बदाम, अक्रोड आणि पिस्ता घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्स एकसारखे हलवून चांगले भाजून घ्यायचे. अगदी जास्त सुद्धा ड्रायफ्रूट्स हे भाजले गेले नाही पाहिजेत, परंतु ड्रायफ्रूट्स हे कडक असे झाले पाहिजेत, कारण आपले जे लाडू आहेत ते लाडू बऱ्याच दिवस टिकले पाहिजेत. त्यामुळे लाडूसाठी घेतलेली जी प्रत्येक वस्तू आहे ती अगदी कडक अशी भाजली पाहिजे. आणि या ड्रायफ्रूटच्या लाडूमुळे मुलांची बौद्धिक क्षमता सुद्धा वाढू शकते. शिवाय महिलांच्या ज्या तक्रारी असतात केस गळतीच्या, कंबरदुखीच्या, त्या सुद्धा कमी होऊ शकतात. म्हणजे त्यावरती सुद्धा रामबाण असे उपाय म्हणजे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत. तर पहा, काजू बदाम आपले इथे भाजत आलेले आहेत. अगदी जास्त सुद्धा हे काजू बदाम भाजून घ्यायचे नाहीत, परंतु कडक असे झाले पाहिजेत. तर मी आता काजू बदाम काढून घेतलेले आहेत कढईमधून आणि आता त्याच कढईमध्ये मी इथे वेगवेगळ्या सीड्स घेतलेले आहेत. म्हणजे त्यामध्ये पंपकिन सीड्स, सनफ्लावर सीड्स आणि वॉटरमेलन सीड्स घेतलेले आहेत. त्यावरती सुद्धा थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. आणि ह्या ज्या सीड्स आहेत म्हणजे ह्या बिया आहेत त्या सुद्धा एकसारख्या हलवून चांगल्या कडक अशा भाजून घ्यायच्या. बिया भाजल्यानंतर त्या थोड्याशा फुगल्या जातात आणि थोडा त्याचा कलर बदलला जातो. पहा, बिया आपल्या इथे भाजल्यासारख्या दिसत आहेत, त्याचा कलर सुद्धा बदललेला आहे आणि बिया थोड्याशा फुगलेल्यासारख्या झालेल्या आहेत. तर आता ह्या जे सीड्स आहेत त्या सुद्धा मी आता कढईमधून काढून घेत आहे.
आणि आता त्याच कढईमध्ये किसलेलं सुकं खोबरं एक वाटी भरून टाकून घेतलेलं आहे मी. खोबरं सुद्धा एकसारखं हलवून चांगलं भाजून घ्यायचं. खोबऱ्यामध्ये मी तुपाचा वापर केलेला नाही, कोरडं असं खोबरं भाजून घ्यायचं. तुम्ही तूप सुद्धा टाकू शकतात, परंतु मी इथे तूप टाकलेलं नाही. आणि खोबरं हे थोडासा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं, जास्त सुद्धा करपवायचं नाही खोबरं. पहा, खोबरं आपलं कडक असं इथे भाजून झालेलं आहे, थोडासा कलर बदललेला आहे खोबऱ्याचा. आणि खोबरं मी आता कढईमधून काढून घेत आहे. पहा, एकदम छान आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आणि आता त्याच कढईमध्ये एक वाटी खारीक पावडर टाकून घेतलेली आहे. खारीक पावडर टाकल्यानंतर त्यावरती सुद्धा थोडंसं तूप टाकून घ्यायचं. तुपाचं प्रमाण मी इथे कमीच ठेवलेलं आहे, तुम्ही थोडं जास्त सुद्धा तुपाचा वापर करू शकतात. तूप टाकल्यानंतर खारीक पावडर सुद्धा एकसारखी हलवून चांगली भाजून घ्यायची. पहा, खारीक पावडर सुद्धा आपली इथे भाजत आलेली आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती अजिबात वाढवायची नाही खारीक पावडर भाजताना. कमी गॅसच्या फ्लेमवरतीच अगदी छान अशी खारीक पावडर भाजून झालेली आहे. आणि आपली ही जी खारकेची पावडर आहे ती ऑलरेडी बारीक आहे, त्यामुळे मी तिला दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि आता इथे एक वाटी खजूर घेतलेली आहे मी, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. खजुरीचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकतात. खजुरीमध्ये सुद्धा तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकल्यानंतर खजूर अगदी उलटण्याने चांगली दाबून दाबून अशी भाजून घ्यायची. मी मिक्सरमध्ये बारीक सुद्धा केलेले नाही खजूर, अगदी डायरेक्ट बिया काढून टाकून घेतलेले आहे. खजूर लगेच मऊ पडते. पहा, एकदम छान आपली मऊ अशी खजूर झालेली आहे. मी इथे गूळ किंवा साखर काहीच वापरत नाही लाडूमध्ये, त्यामुळे खजूर वापरलेली आहे फक्त. तुम्हाला गोड कितपत प्रमाण पाहिजे त्यानुसार खजूर थोडी कमी जास्त करू शकतात. तर आपली खजूर एकदम मऊ झालेली आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि खजूर आपल्याला थोडीशी थंड होऊ द्यायची आहे. सुरुवातीला भाजलेल्या ज्या आपल्या वस्तू होत्या त्या थंड झालेल्या आहेत. आणि आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी इथे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपण जे भाजून घेतलेले ड्रायफ्रुट्स होते ते सर्व टाकून घ्यायचे आणि थोडे थोडे करून बारीक करून घ्यायचे मिक्सरमधून. अगदी जास्त बारीक सुद्धा पावडर केलेली नाही मी, थोडीशी जाडसरच ठेवलेली आहे, म्हणजे भरडसं प्रमाण ठेवायचं त्याचं. पहा या पद्धतीने.
आणि सर्व जे वस्तू भाजून घेतल्या होत्या आपण त्या सर्व आता बारीक करून घेतलेल्या आहेत. जास्त बारीक करायचं नाही, या पद्धतीने थोडंसं जाडसर प्रमाण ठेवायचं. सर्व वस्तू आता छान एकत्र करून घ्यायच्या आणि त्यामध्ये आता जी आपण खारीक पावडर भाजून घेतली होती ती टाकून घेतलेली आहे. खारीक पावडर सुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची अगोदरच्या मिश्रणामध्ये. आणि जी खजूर होती ती सुद्धा आपली आता बऱ्यापैकी थंड झालेली आहे, म्हणजे कोमट झालेली आहे, ती आता लगेच त्यामध्ये टाकून घ्यायची. खजूर चिकट असते, हाताला चिकटते खजूर, त्यामुळे त्यावरती जे हे मिश्रण आहे बारीक केलेलं ते टाकून घ्यायचं कोरडं मिश्रण, म्हणजे हाताला खजूर जास्त चिकटत नाही. आणि खजूर सर्व मिश्रणामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. पहा या पद्धतीने खजूर चांगली मिक्स करून घ्यायची. तर आपल्या सर्व सारणामध्ये म्हणजे मिश्रणामध्ये खजूर इथे चांगली मिक्स झालेली आहे आणि जे आपलं मिश्रण होतं कोरडं त्याला छान ओलसरपणा आलेला आहे खजुरीमुळे, कारण खजूर ही ओली असते आणि आपली खजूर ही छान मऊ झालेली होती, त्यामुळे लाडू सुद्धा पहा एकदम छान वळले जात आहेत. मी इथे तुपाचा सुद्धा जास्त वापर केलेला नाही, तरी सुद्धा आपले लाडू एकदम छान वळले जात आहेत. तुम्हाला जर गोड प्रमाण पाहिजे असेल तर खजूर थोडीशी वाढवू शकतात. पहा एकदम छान आपला लाडू तयार झालेला आहे आणि दुसरा लाडू सुद्धा याच पद्धतीने मी बांधून घेत आहे. आणि हे लाडू फक्त ड्रायफ्रूटचे असल्यामुळे लाडूचा जो आकार आहे तो छोटाच ठेवायचा आणि शिवाय हे जे मिश्रण आहे ते थंड झालं तरी सुद्धा त्याचे लाडू अगदी छान वळले जातात. आणि रोज असा एक लाडू सगळ्यांनी खायलाच पाहिजे, त्यामुळे आपली जी प्रतिकारशक्ती आहे शरीराची ती वाढली जाते, शिवाय मुलांची बौद्धिक क्षमता सुद्धा वाढते. तर पहा एकदम छान आपले लाडू तयार झालेले आहेत, एकदम पौष्टिक असे हे लाडू आहेत. तर नक्की हे लाडू करून पहा तुम्ही. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.